कि तेरी मैं तुझको कितना चाहता हूँ ये तू कभी।
तर नमस्कार भावांनो, मी तुमचा मित्र नितीन पाटील गायकवाड स्वागत करीत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थंबनेल बघून कळालाच असेल की आज कोणत्या टॉपिकवर होणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओ एडिट करूया. न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचं आणि जो फोटो पाहिजे तुम्हाला तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर एस एफ रेशोवर क्लिक करायचं, नाईन पॉईंट सिक्स्टीन हा रेशो घ्यायचा. त्यानंतर फोटोची लेंथ अशी प्रॉपरपणे झूम करून सेट करून द्यायची. हा फोटो थोडा क्लॅरिटी डाऊन होती. त्यानंतर आपण दुसरा फोटो घेऊ. इथं खाली रिप्लेसचा ऑप्शन येत असेल बघा, इथं रिप्लेसच्या ऑप्शनमध्ये जाऊन हा फोटो आहे तो देखील ॲड करून घ्यायचा आहे. हा फोटो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर लास्टचा भाग डिलीट करायचा आणि इथं दिसेल तुम्हाला ओव्हरलेवर क्लिक करायचं. ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन बीटमार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. खाली स्क्रोल करायचं, इथे दिसेल तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओमध्ये कन्वर्ट करायचा. त्यानंतर बॅक यायचं. फोटोची लेंथ ही सॉंगच्या शेवटपर्यंत अशी उडून न्यायची, अशी इथपर्यंत फोटोची लेंथ आणायची. त्यानंतर बीट वन आणि बीट टू अशा प्रकारे इथं फोटो असेल तो स्प्लिट मारायचा आहे. एक इथं एक समोर, अशा प्रकारे स्प्लिट मारणं झाल्यावर बॅक यायचा आणि बीटमार्कचा व्हिडिओ आहे तो डिलीट करून टाकायचा. त्यानंतर आता आपल्याला दोन पी एन जी ॲड करायचे आहे. ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन त्या देखील ॲड करून घ्यायच्या आहे. एक नंबरची पी एन जी आहे ती अशी इथं ॲड करायची आणि त्याची लेंथ ही शेवटपर्यंत अशी उडून न्यायची. ती दुसरी पी एन जी आहे ती अशी बीट थ्रीपर्यंत न्यायची, अशी इथपासून अशी न्यायची पुढं.
जिकडून आपले बीट थ्री चालू होतो आहे तिथून असे समोर शेवटपर्यंत ओढून न्यायची आहे. चला तर मग आपलं बे लागलेलं आहे पी एन जीच. आता आपल्याला फोटोला ॲनिमेशन द्यायचं आहे, तर दोन नंबरच्या इमेजला क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं, थोडं लोड घेईल. इथं कॉम्बोमध्ये यायचं, इथं दिसेल तुम्हाला झूम वन, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर पुढच्या इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं आणि इथं दिसेल तुम्हाला खाली स्क्रोल करायचं, स्लाइड अँड वेव हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. इथं पुढच्या इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं, इनमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला पॅडलिंग, हा इफेक्ट अप्लाय करायचा. इथं नऊ point one point one zero second ठेवायचा. त्यानंतर लास्टच्या इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं, इनमध्ये आल्यावर इथं दिसेलच तुम्हाला झूम फ्लिप, नाही हा नाही, आपण दुसरा रेक्टँगल आउट हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि स्टार्टिंगच्या इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं, इथं पण आपल्याला झूम वन हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं, इथं ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये आल्यावर इथं खाली स्क्रोल करायचं, इथं दिसेल सुपर लार्ज, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. सेटिंग बघून घ्यायची, अमाऊंट वाढवायची थोडी आणि हॉरिझॉन्टली पण थोडं वाढवायचं. त्यानंतर बॅक यायचं आणि इथून आपला जो इफेक्ट बदलतो इथून आपल्याला एक नवीन इफेक्ट ॲड करायचा आहे. इफेक्टमध्ये यायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला रेट्रोमध्ये नाही, नाईट क्लबमध्ये यायचं, इथं दिसेल तुम्हाला शेक, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. शेवटपर्यंत असा अप्लाय करायचा आणि ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन आयडेंटिसिटी अशी कमी करून टाकायची.
तुमच्या मनाने चार, पाच, सहा अशी तरी ठेवले तरी चालते. माझ्या मते पाचच ठेवा, कारण की चारवर होत नाही आहे ते. पाच ठेवायची. त्यानंतर बॅक यायचं आणि आपला व्हिडिओ हा रेडी झाला आहे. तर भावांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण व्हिडिओ एक्सपोर्ट करून घेऊया.